B N Rao हेच खरे भारतीय संविधानाचे निर्माते आहेत अशा प्रकारचा ठासून प्रचार केला जातो आहे, पण हे किती सत्य आहे हे मात्र तपासून बघितलं जात नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या द्वेषापोटी हे सगळं वातावरण इथे निर्माण केलं जातं आहे आणि B N Rao हेच खरे भारतीय संविधानाचे निर्माते आहेत असं सांगितलं जातं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये B N Rao यांच्याविषयी फक्त एकच वाक्य बोललेलं होतं आणि ते म्हणजे की या संविधानाच्या निर्मितीचं अंशतः श्रेय हे B N Rao यांना जातं. पण तरीही लोकांना असं वाटतंय की B N Rao हेच खरे संविधानाचे निर्माते आहेत. त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. B N Rao हे भारतीय संविधानाचे निर्माते आहेत असं म्हटलं जातं आहे आणि त्यासंबंधी जे स्टेटमेंट एका वकिलाने केलेलं आहे ते आपण अगोदर बघणार आहोत.
B N Rao अचानक नहीं आए, B N Rao तो अंबेडकर से पहले से स्थापित थे, क्योंकि B N Rao तो 46 में ही अपना काम कंप्लीट कर चुके थे और 47 में उनने जब अंबेडकर संविधान सभा के सदस्य बने उससे पूर्व ही 243 आर्टिकल लिख लिए थे। तो वो उनने जो ड्राफ्ट किया तो वही वर्तमान संविधान है आज। तो ये कैसे कह सकते हैं कि नहीं थे? हुआ क्या, उस व्यक्ति विशेष के साथ राजनीति जो चल रही थी, वोट की राजनीति, शासन की राजनीति, प्रशासन करने की राजनीति, उस कारण से अपने व्यक्तिगत स्वार्थों के तहत उस व्यक्ति के नाम को जबरन दबाया गया और जिन लोगों ने कभी उस नाम को उठाने की कोशिश की या जो फ्रंट पे आने की कोशिश की, उनका बलपूर्वक भयपूर्वक दमन किया गया। लेकिन आज कोई भयग्रस्त नहीं है। सभी समाज में, सभी पढ़े लिखे लोगों में ये मालूम है, लोगों को सबको ज्ञान है इस भारत में कि B N Rao साहब कौन थे, वही संविधान निर्माता थे और भविष्य में वही संविधान निर्माता कहलाएंगे। और भारत रत्न की उपाधि जो गलत दी गई है, उस उपाधि के एवज में भारत रत्न की उपाधि श्री B N Rao साहब को प्रदान की जाएगी।
या वकिलाचं म्हणणं असं आहे की B N Rao हेच खरे भारतीय संविधानाचे निर्माते आहेत. या वकिलाला असं का वाटतंय याच्या पाठीमागचं कारण असं आहे की B N Rao यांनी 1946मध्ये भारतीय संविधानाची एक आउटलाईन तयार केलेली होती आणि ही सध्या उपलब्ध आहे. तुम्ही जर गुगलवरती गेलात आणि गुगलवरती सर्च करून बघितला तर तुमच्या लक्षामध्ये येईल की ही आउटलाईन कशा प्रकारची आहे. B N Rao यांचं संविधान आजची व्यवस्था स्वीकारणार आहे का, हा माझा या व्यवस्थेला खरा प्रश्न आहे. आणि जर ही व्यवस्था ते स्वीकारणार असेल तर त्यांना भारताची फाळणी हे दोन भागात नाही तर तीन भागामध्ये करावी लागेल. B N Rao यांनी जी आउटलाईन तयार केलेली होती ती आउटलाईन एकूण 12 कलमांची आहे आणि जी कोणतीही लहान व्यक्ती म्हणजे पहिली दुसरीतली व्यक्ती देखील एका दमात ही आउटलाईन वाचून पार करू शकते. एकूण 12 कलमं आहेत आणि दुसऱ्या एका आउटलाईनमध्ये 12 कलमं आहेत, असे एकूण 24 कलमं B N Rao यांच्या आउटलाईन ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहेत, जे 1946-47मध्ये तयार केलेले होते आणि तेच त्यांनी संविधान सभेसमोर देखील ठेवलेले होते आणि त्यातले काही भाग हे संविधान सभेने स्वीकारलेले आहेत, नाही अशातला भाग नाही.
12 कलमामध्ये जे पहिलं कलम होतं त्या पहिल्या कलमामध्ये B N Rao यांनी भारताची जी फाळणी केलेली आहे ती फाळणी आजची व्यवस्था स्वीकारणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. ज्या वकिलाने B N Rao यांच्या संदर्भामध्ये स्टेटमेंट केलेलं आहे त्या वकिलाने B N Rao यांचे हे 12 कलम वाचून बघितले पाहिजेत आणि किमान त्यातलं पहिलं कलम तरी वाचून बघितलं पाहिजे. पहिल्या कलमामध्ये B N Rao यांनी भारताची 3 भागामध्ये फाळणी केलेली आहे. त्याच्यामध्ये इंडिया फेडरेशन हा त्यातला एक भाग आहे, दुसरा भाग त्याच्यामध्ये आहे पाकिस्तान फेडरेशन आणि तिसरा भाग त्याच्यामधला आहे ट्रायबल एरियाज, म्हणजे आदिवासींचे जे काही झोन्स आहेत त्याच्या संदर्भातला. असे 3 भाग भारतातले केलेले आहेत आणि या तिन्ही भागामध्ये दळणवळणाच्या संदर्भामध्ये, सेक्युरिटीच्या संदर्भामध्ये कशा प्रकारचे संबंध असतील हे या 12 कलमामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. फक्त 12 कलमाची ही आउटलाईन आहे आणि ही आउटलाईन आपल्याला गुगलवर सर्च केल्यानंतर सापडते आणि भारतीय संविधानाचं स्ट्रक्चर कसं असावं, भारताचं भावी संविधान कसं असावं या अनुषंगाने हे 12 कलमं आहेत. ही कलमं मी तुम्हाला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये पूर्ण वाचूनच दाखवणार आहे. केवळ 12 कलमं आहेत आणि दुसऱ्या भागामध्ये 12 कलमं आहेत. आता B N Rao यांनी जो काही आउटलाईन तयार केलेली आहे किंवा B N Rao यांनी जे काही संविधान तयार केलेलं म्हणतायत ते आउटलाईन याच्या व्यतिरिक्त आणखीन 6 ड्राफ्ट या देशामध्ये B N Rao यांच्यासारखे तयार होते. आता ते कोणते होते मी तुम्हाला सांगतो. 1927ला सायमन कमिशन भारतामध्ये येऊन गेल्यानंतर पहिला जो ड्राफ्ट तयार झाला तो पहिला ड्राफ्ट होता नेहरू रिपोर्ट आणि हा नेहरू रिपोर्ट ज्याच्यावरती पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये तुफान असं घमासान झालेलं होतं. हे भारताचं पहिलं संविधान होतं. त्याच्यानंतर 1944मध्ये M N Roy यांनी इकॉनॉमिक डेमोक्रेसीच्या संदर्भामधलं एक संविधान तयार केलेलं होतं. ते संविधान देखील आता उपलब्ध आहे. हे 2 संविधान झाले. तिसरं जे संविधान होतं ते 1946मध्ये तयार झालेलं होतं आणि ते संविधान होतं हिंदू महासभेचे. हे संविधान भोपटकर सत्कर समितीच्या 5 सदस्यांनी मिळून तयार केलेलं होतं. Constitution ऑफ फ्री इंडिया असं त्याचं नाव नव्हतं, तर constitution of Hindustan free state असं या संविधानाचं नाव होतं, जे तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. हे तिसरं संविधान. चौथं जे संविधान होतं ते संविधान महात्मा गांधी यांचे अनुयायी श्रीमन नारायण अगरवाल यांनी तयार केलेलं होतं आणि ते संविधान त्यांनी वर्ध्यामध्ये बसून तयार केलेलं होतं आणि हे पूर्ण संविधान हे फक्त आणि फक्त महात्मा गांधींच्या विचारावरती अवलंबून होतं. हे संविधान देखील उपलब्ध आहे, तुम्ही ते काढून बघू शकता. ज्या संविधानाला Gandhian constitution of free India असं म्हटलेलं आहे, हे संविधान देखील तुम्हाला गुगलवरती सापडू शकतं, कारण संविधानाचे सगळे ड्राफ्ट इथे सेव्ह करून ठेवलेले आहेत आणि त्याची काही पुस्तकं देखील तुम्हाला मार्केटमध्ये मिळतात. हे झाले 4 संविधान. आता पाचवं जे संविधान आहे हे संविधान समाजवादी पक्षाकडून तयार करण्यात आलेलं होतं, त्याचा देखील ड्राफ्ट तयार होता आणि तो देखील तुम्हाला उपलब्ध आहे. सहावं जे संविधान आहे हे सहावं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मेमोरंडम तयार केलेलं होतं त्याला म्हटलं जातं आणि ते मेमोरंडम होतं स्टेट अँड मायनॉरिटी या नावाने. असे 6 हे संविधान आणि त्यातल्या त्यात सातवं जे संविधान होतं ते B N Rao यांचं होतं. उद्या एखादी व्यक्ती असं म्हणू शकते की काँग्रेसचा जो पहिला ड्राफ्ट होता नेहरू रिपोर्ट तोच खरा भारताच्या संविधानाचा भाग होता आणि त्यालाच आपण भारताचं संविधान म्हटलं पाहिजे, कारण ते मोतीलाल नेहरू यांनी तयार केलेलं होतं. म्हणून मोतीलाल नेहरू देखील संविधान सभेचे किंवा संविधानाचे खरे निर्माता होऊ शकतात भविष्यात. दुसरं, M N Roy यांनी जी इकॉनॉमिक डेमोक्रेसी मांडलेली होती त्यातल्या काही तरतुदी आपल्याला आजच्या constitution मध्ये पाहायला मिळतात आणि त्या जर तुम्ही बघितल्या तर तुमच्या लक्षामध्ये येईल आणि उद्या काही कम्युनिस्ट नेते असं म्हणू शकतात की M N Roy हेच खरे भारतीय संविधानाचे निर्माते आहेत. त्याच्या पुढे जाऊन हिंदू महासभेनं जे काही संविधान तयार केलेलं होतं सत्कर समितीने, त्या समितीचं संविधान वाचल्यानंतर देखील तुम्हाला असं वाटू शकतं की याच्यामध्ये देखील one man one vote one vote one व्हॅल्यूचा मुद्दा त्यांनी समोर केलेला होता. त्याच्यामुळं हिंदू महासभा देखील खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाची निर्माती आहे असं देखील तुम्हाला वाटू शकतं. त्याच्या पुढे जाऊन गांधीजींनी तर काँग्रेसचं नेतृत्व केलेलं होतं, स्वातंत्र्याची लढाई लढलेली होती, त्याच्यामुळं गांधींचं जर संविधान तुम्ही बघितलं, गांधीयन आयडिओलॉजीवरती जे श्रीमन नारायण अगरवाल यांनी तयार केलेलं होतं ते संविधान बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटू शकतं की हेच खरं भारताचं संविधान आहे, त्याच्यामुळं श्रीमन नारायण अगरवाल हे भारतीय संविधानाचे निर्माते आहेत असं वाटू शकतं. त्याच्या पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्टेट अँड मायनॉरिटीज तर मांडलेलं होतं, पण त्यांनी नंतरही संविधान सभेमध्ये मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून काम केलेलं होतं. B N Rao यांचं संविधान वाचल्यानंतर किंवा तुम्ही गुगलला सर्च केल्यानंतर B N Rao यांचं संविधान सभेमध्ये काय योगदान होतं असं जर तुम्ही सर्च केलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की B N Rao यांच्या संदर्भामध्ये जे वेगवेगळे आर्टिकल वेगवेगळ्या ब्लॉगवर लिहिलेले आहेत ते तुम्हाला दिसायला लागतात आणि ते आर्टिकल या लोकांनी लिहिलेले आहेत ज्यांना B N Rao हे संविधानाचे निर्माते वाटतात. मग त्याला सर्च करून गुगल तुम्हाला उत्तर देतं की B N Rao यांनी संविधान सभेमध्ये बरंचसं काम केलेलं आहे. B N Rao यांचा फायदा काय झाला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, हाही तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. B N Rao हे कायद्याचे तज्ज्ञ होते आणि कायदे त्यांना चांगल्या प्रकारे माहीत होते, कायद्याची भाषा प्रामुख्याने त्यांना माहिती होती आणि त्याच्यामुळे जे जे विधेयक संविधान सभेमध्ये चर्चेला येत होतं त्या त्या विधेयकाला कायद्याच्या भाषेमध्ये बसवण्याचं काम B N Rao यांनी केलेलं होतं. याची पडताळणी B N Rao यांनी लिहिल्यानंतर त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याची पडताळणी करत होते, त्याच्यामधल्या दुरुस्त्या सांगत होते आणि B N Rao त्या पद्धतीनं त्याची मांडणी करत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर B N Rao हेच खऱ्या भारतीय संविधानाच्या ड्राफ्टिंगचे मुख्य व्यक्ती असते तर त्यांनी प्रत्येक ड्राफ्टवरती संविधान सभेला उत्तरं दिली असती, पण B N Rao यांनी कुठेही उत्तरं दिलेली सापडत नाहीत. काही मोजके प्रश्न सोडले तर B N Rao यांचे कुठेही एखादा खंड देखील तुम्हाला संविधानाच्या निर्मितीमधला वाचायला मिळत नाही. जेवढे काही तुम्ही उत्तरं बघाल त्या प्रत्येक प्रश्नाला एका व्यक्तीने उत्तरं दिलेली आहेत आणि ती व्यक्ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जवळपास 7,500 प्रश्न या संविधान सभेमध्ये विचारले गेले होते आणि त्या 7,500 प्रश्नापैकी जवळपास 3,000 प्रश्नांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्याने उत्तरं दिलेली आहेत.
B N Rao यांच्यासह अनेक संविधान सभेच्या या मसुदा समितीमध्ये सदस्य होते. त्यांनी मात्र कुठेतरी चर्चेमध्ये भाग घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो, जसा की B N Rao यांनी देखील भाग घेतलेला आहे. पण याचा अर्थ B N Rao यांच्यापेक्षा जर इतर कुठल्या सदस्यांनी जर उत्तरं दिली असतील तर भविष्यामध्ये तो सदस्य देखील या संविधानाचा निर्माता आहे असं या लोकांना वाटू शकतं. पण संविधान सभेमधले जेवढे काही खंड आहेत तेवढे सगळे खंड जर तुम्ही काढून बघितले तर तुम्हाला प्रत्येक पानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव भेटेल, कारण त्यांनी या सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिलेली आहेत. याचा अर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधान सभेच्या मसुदा समितीचं पूर्ण कामकाज बघत होते. B N Rao यांचा त्यांना फायदा झाला तो म्हणजे ड्राफ्टिंगसाठी, आणि ड्राफ्टिंगचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना दिलं आणि त्यांनी सांगितलं की संविधानाच्या निर्मितीमध्ये B N Rao यांचं अंशतः योगदान आहे, एवढंच योगदान त्यांचं आहे. तुम्ही हे त्यांचे ड्राफ्ट काढून वाचू शकता आणि बघू शकता की B N Rao यांच्या डोक्यामध्ये नेमकं काय होतं. हे B N Rao यांच्या संविधानाच्या बाबतीमध्ये जे काही बोललं जातं आहे त्यांचे संविधान आता मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये थेट वाचूनच दाखवणार आहे की त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या तरतुदी केलेल्या होत्या. B N Rao यांच्या या हिंदुस्तान फेडरेशन, पाकिस्तान फेडरेशन आणि ट्रायबल एरियाज या तीन फाळणीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय सांगायला विसरू नका. आजची व्यवस्था जर B N Rao यांना संविधानाचे खरे निर्माता म्हणणार असेल तर त्यांनी निर्माण केलेले तिन्ही फेडरेशन ते स्वीकारणार आहे का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.